नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मित्रांनो, आज तुम्हाला मी स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये घेऊन जाणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये मला बरेचसे कॉमेंट आले होते मित्रांनो की तुम्ही शेतीविषयी काही व्हिडिओ असतील तर सांगा. तर हा व्हिडिओ 2022चा आहे मित्रांनो. त्यावेळेस आम्ही कॅनडाची जी कॅपिटल सिटी आहे ऑटोवा नावाची, तिथे आम्ही राहत होतो. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला ऑन ग्राउंड सिच्युएशन जशी आहे तशी तुम्हाला सांगत असतो. जी सत्य परिस्थिती आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करत असतो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर अगोदरचे व्हिडिओज पहा मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन माहिती किंवा काहीतरी तुम्हाला नॉलेज भेटेल. असा एकही व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही की ज्यामध्ये तुमचं काहीतरी वेळ वाया गेला. मित्रांनो, हे स्ट्रॉबेरीचं खूप मोठं फार्म आहे आणि हे शेत जे आहे ते ऑटोवा सिटीपासनं एक 10-15 किलोमीटर अंतरावरती आहे, जास्त दूर नाही. तर इकडे कॅनडामध्ये जे फळबाग करणारे शेतकरी आहेत मित्रांनो, ते वेगवेगळे प्रयोग करत असतात. तर कॅनडामध्ये मित्रांनो असे जे वेगवेगळे फळांचे असे बाग आहेत, जसं की स्ट्रॉबेरी असेल, ॲपल असेल, चेरी असेल. तर हे शेतकरी काय करतात मित्रांनो, जेव्हा सीझन असतो फळांचा त्या सीझनमध्ये कॉमन पब्लिक जी आहे, जी जनरल पब्लिक आहे या सिटीमधली वगैरे, त्या लोकांना शेतामध्ये येऊन डायरेक्ट तिथं फळं उचलण्याची किंवा ते फळं घेण्याची अशी संधी देतात. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या फळबागेमध्ये जाऊन आपण तिथे स्वतः आपण सगळे असे फळं घेऊ शकतो आणि आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे घ्यायचे आपण. तर काय असतं, इथे असं काउंटर ठेवलेलं असतं आणि त्या काउंटरमध्ये त्यांनी काय केलेलं असतं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बास्केट्स असतात. $5ची, $10ची, $20ची अशा बास्केट्स असतात, 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो अशा साईजच्या. तर मग काय करायचं, ते आपण बास्केट घ्यायची आपल्याला ज्या साईजची पाहिजे त्या साईजची, आणि ती बास्केट घेऊन मग आपण डायरेक्ट असं शेतामध्ये जायचं, शॉपमध्ये जायचं आणि तिथली फळं आणायची, ती खायची. याच्यापेक्षा जर आपण असं शेतामध्ये गेलो आणि डायरेक्ट जर आपल्याला असं ती तोडायला भेटली फ्रेश वगैरे, तर त्याचा आनंद खूप वेगळा असतो मित्रांनो. इकडचा शेतकरी अगदी खूप विश्वासाने आपल्याला त्याच्या शेतामध्ये जाऊ देतो मित्रांनो, आणि ह्या नैसर्गिक गोष्टीचा आपल्याला आनंद घेण्याचा तो संधी देतो. आणि तुम्हाला सांगतो की लोक इकडे खूप प्रामाणिक असतात. कुठल्याच प्रकारचा मिसयूज किंवा तिथे शेतामध्ये असं काही नासधूस वगैरे किंवा त्या शेतकऱ्याचं काही असं काही नुकसान होईल या प्रकारचं लोक इकडे कोणी वागत नाहीत.
आणि आपण घेतलेली बास्केट एकदा भरली की मग ती लोकं तिथनं प्रामाणिकपणे बाहेर निघून जातात.
रियांश, मला दाखव किती सापडल्या.
एकदम मोठी.
वा, एवढ्या सापडल्या तुला?
तर केवढी आहे? बापरे, बघू दे.
तुला धनुष, तुला किती सापडल्या?
मला 3
दाखव ना नीट.
9 9 स्ट्रॉबेरी.
हो.
ही बघा. हो, माझे टाक टाक मम्मी.
तर मित्रांनो, खूप मोठा फार्म होता हा. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की कमीत कमी एक 10-12 एकर किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठा असेल हा. तर कॅनडामध्ये शेतकरी अशा प्रकारचे कॉन्सेप्ट का करतात, त्याचे काय बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. तर काय होतं की शेतकऱ्याला त्याचा माल असा उचलण्यासाठी कोणी लेबर वगैरे लागत नाही किंवा शेतामधून काढून आणण्यासाठी जे लेबर लागतात त्याची काही गरज पडत नाही. ॲटोमॅटिकली पब्लिक येते आणि ॲटोमॅटिकली ते तिथनं घेऊन जातात. आणि दुसरं म्हणजे त्याला हा माल इथून घेऊन जायचा, नंतर सिटीमध्ये द्यायचा, याचा जो ट्रान्सपोर्टेशन खर्च वगैरे आहे तो पण खर्च याच्यामध्ये वाचतो. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी अशा आयडिया लावतात आणि जेणेकरून म्हणजे त्यांना तिथून माल उचलायची गरज नाही, तोडायची गरज नाही आणि तो उचलल्याच्या नंतर मग ट्रान्सपोर्टेशन खर्च वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वाचतात. तर मित्रांनो, आम्हाला साधारण एक अर्धा पाऊण तास लागला सगळ्यांच्या बास्केट वगैरे भरायला आणि एका बास्केटमध्ये साधारण एक 1.5 ते 2 किलो अशा प्रकारचं स्ट्रॉबेरी असतील. तर आम्ही ज्या बास्केट घेतल्या होत्या त्या सगळ्यांनी अशा फुल भरून घेतल्या. त्यानंतर आम्ही तिथून निघालो मित्रांनो. आणि आपण जाण्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागतं, ह्या ज्या बास्केट आपण त्यांच्याकडनं घेतलेल्या आहेत त्या बास्केट आपल्याला त्यांना रिटर्न करावं लागतात आणि आपल्या स्ट्रॉबेरी एका बॅगमध्ये वगैरे टाकायच्या आणि हे बास्केट्स त्यांना रिटर्न द्यायच्या, म्हणजे जे दुसरे कस्टमर येणार आहेत त्यासाठी त्यांना ह्या बास्केट लागतात. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. कॅनडामध्ये स्ट्रॉबेरीची शेती कशी असते, तिथे फार्ममध्ये जाऊन आपण स्ट्रॉबेरीज कसं घेऊ शकतो हे तुम्हाला मी दाखवलं या व्हिडिओमध्ये. जर तुमचा असा काही अनुभव असेल, अशा प्रकारचा फार्म तुम्ही जिथे राहता तिथे कुठे आहे का आणि कुठल्या प्रकारच्या स्ट्रॉबेरीज किंवा तुम्ही असं काही पिकअप केलेलं आहे का, तुमचाही विचार आम्हाला नक्की सांगा, कॉमेंट करा. कॉमेंट केल्याच्या नंतर मला आयडियाज वगैरे येतात, तर कॉमेंट करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. घरी आल्याच्या नंतर आम्ही चेक केलं तर खरंच खूप स्ट्रॉबेरी आणल्या होत्या. चला मग, बाय बाय.